नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि ग्रामस्थांनो, आज आपण Maharashtra शासनाच्या पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागे खरेदी संदर्भात अर्थसहाय्य देण्याबाबतचा Maharashtra शासनाचा ग्रामविकास विभागाचा चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा जी आर असून अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर काय आहे ही योजना? प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत ज्या लाभार्थ्यांना घर मिळाले आहे पण घर बांधण्यासाठी जागा नाही त्यांच्यासाठी ही योजना आहे. अशा भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी शासनाकडून अर्थसहाय्य हे दिले जाते. किती अर्थसहाय्य या माध्यमातून मिळणार आहे? तर लाभार्थ्यांना पाचशे चौरस फूट जागा खरेदीसाठी जास्तीत जास्त रुपये एक लाखपर्यंत या माध्यमातून अनुदान मिळणार आहे. पण जागेची खरी किंमत ही कमी असल्यास जितकी किंमत असेल तितकेच पैसे या माध्यमातून आपल्याला दिले जाणार आहे. तर हा सुधारित जी आर असून यामध्ये कोणते बदल केलेले आहेत? तर सेल ॲग्रीमेंट झाल्यानंतर लाभार्थ्यास अनुदान हे थेट मिळेल आणि त्याला जागेची खरेदीही त्यानंतर पूर्ण करावी लागेल. अनेक लाभार्थी एकत्र येऊन एक ते चार मजली इमारत बांधण्यासाठी जागा खरेदी करू शकतात किंवा वीसपेक्षा जास्त लाभार्थी एकत्र येऊन हाऊसिंग कॉलनी किंवा अपार्टमेंट उभारणार असतील तर त्यासाठी अतिरिक्त वीस टक्के जागेची सोयीसाठी रस्ता, पाणी, वीज, ड्रेनेज असेल यामध्ये खर्च हा शासन करेल. या अतिरिक्त जागेची मालकी शेवटी ही ग्रामपंचायतीकडे राहील. लाभार्थी जर एका गावामध्ये जास्त असेल तर वीसपेक्षा जास्त लाभार्थी एकत्र घेऊन एखादं अपार्टमेंटसुद्धा या माध्यमातून बांधू शकतात. यामध्ये पात्रता काय असणार आहे? तर भूमिहीन कुटुंबे ज्यांना घर मंजूर झाले आहे परंतु घर बांधण्यासाठी जागा नाही असे लाभार्थी, तसेच तालुका स्तर समितीने जे पडताळणी केलेले लाभार्थी असतील त्यामध्ये यांचा समावेश केला जाईल. यामध्ये फायदा काय आहे या योजनेच्या माध्यमातून? तर भूमिहीन कुटुंबांना घर बांधण्यासाठी स्वतःची जागा मिळणार आहे. तसेच सामूहिकरित्या वसाहत बांधणे यामध्ये सोपे जाणार आहे. गावात यामुळे पायाभूत सुविधांचा विकास होणार आहे. तर अशा प्रकारे भूमिहीन कुटुंबे आता सहजपणे जागा खरेदी करून स्वतःचे घर बांधू शकतात. शासनाकडून यासाठी एक लाखपर्यंत अर्थसहाय्य हे दिले जाणार आहे. या योजनेची अधिक माहिती, अर्ज प्रक्रिया असेल यासाठी आपण आपल्या ग्रामपंचायतीमधील ग्रामसेवक किंवा पंचायतील समितीतील संबंधित विभागाकडे अधिक माहिती या योजनेसंदर्भात जाणून घेऊ शकता. धन्यवाद.